2%나 제공합니다 인 선생님들 역시 t なるほど。

एकंदरीत सिट्युएशन सिच्युएशन ही तुम्ही पैरूच ऐकले असताना न्यूज तीनसांचे रन केस झाले आणि जशी ती हिट दिसले रन केस आमचं गावचं भुरगो देविदास यो धारगळचो आणि तुम्हाला खबर असतं धारगळ हा माझं गाव आणि देवीदास हा माझ्या कॉन्टेक्टात खुपशा टायमार असतात म्हणजे कसले फंक्शन जो इव्हेट तो असलो म्हणजे हालीच तो घरा येऊन गेल्लो आमच्या तो जे इन्सिडंट कळ् त्यांना खूप वाईट घटना ती वाईट दिसले पण आयज आय की की मर्डर म्हणून त्यांना रावलं ना सग आखो गाव हा जमला हारक त्याच्या वाड्या वेळे प्रत्येक भरग्यां भुरगे भारत सरन किया हे इन्सिडंट दिस दीस हे भायले लोक येतात आणि दादागिरी करतात आणि भायल्या लोकांना आमच्या भरग्यांचं जीव वयचा आज खरी हिटेंद्र म्हणजे दोना भीत दो वाद झाला आणि त्याचे गाडी मारली आणि तेका घष्ठीत व्हि आणि त्याचा जीव गेलो आणि मला दिसतं हेच्या डेंजरस सिच्युएशन्स धारगळीतरी ना म्हणजे एट्यानरां केस जातात पण असे धून मारून उडोव हे खरी आणि हे ये भायले येतात हंगाण पोट भरपाक येतात आणि आमच्या भरग्यांकडे जाता किती करतात हे आम्ही कितले मेन सोंसपाचे हे आमचे पहिली प्रश्न मला दिसतं दिसता हा पोलीस आपले काम डेफिनेटली बऱ्या भाषे करता किंवा सकाळी सी एमांत इमिजिएटली एसपीकू हा धडले एसपीन इन्वेस्टिगेट करून तीनशे दोन कलमू लायले त्याचे आणि त्यांना अरेस्ट करून भी भीत दरले एकटो दोन जणांना अरेस्ट केले एकटो पोहोचून गेला त्याक इमिजिएटली धरतले की ते सो राहता खोत इतके एक मेसेज दिवस जर आ, आता किती आता कंट्रोल बाहेर गेले आले हंगासर भायले लोक येऊन हो, दादागिरी करतात आणि येऊन जर आमच्या भग्यांना लागले, ला ही खरी सुरवात झाली आहे आणि जर ही सुरुवात खेरी जातात ही बंद जातो जे आमकां रस्त्या उतरचे पडतं आणि डेफिनेटली हा जे आमच्या दार्गाच्या भुरग्यांक सांगला जर असे इन्सिडंट जाऊ आणि दादागिरी करू लागले आमक पडत एनीटाईम सांगतात त्यांना दादागिरी किंवा हे असत थोड्यांच्या भरग्याची मेटेलिटी नॉर्थ इंडियन थोडे म्हणजे हांव स्टेटींची नांवां घेयना पूण थोड्या स्टेटींनी कशें असतात रफ मेंटेलिटीचे असतात आणि व्हायन्स चड असतात सो त्यांना कितें दिसता त्यांच्या स्टेटींनी चलता ते म्हणून अशा गोयांचे ना आणि खपून घेऊचे ना आसलो ताका लागून आमकां खंय ना खंय एक्शन घेवची पडटली पुलीस आपलें काम करतले पण खंय तर खंय डिले जाय आमचे भुरगे ऑलरेडी फ्रस्ट्रेटेड आहात ते कितें ना कितें एक्शन घेवचे घेतले तेच्या फाटल्यान कितें कारण आसलेलें जेणे करून येदो जे मोटो इन्सिडंट जावपाक पळय एक तर आल्कोहॉल पिवन गाडी चलोवप हो मेन इश्यू आहा आनी वादावाद जाल्या उपरांत मागीर आमचे कशें आमचे गोंयकार केन्नाय झगडटा ते तोंडान झगडटात आनी चलत रावतात पूण तेंचे आहा ते तोंडान झगडटात परत हात मारामारी करतात सो म्हाका दिसता so, हे खंय तरी कंट्रोलान हाडपाची गरज तेंचे ते तोंडाक तोंड लागलेले हय तेचे तोंडाक तोंड जाल्लेले आनी तोंडाक तोंड जाल्या उपरांत ते हेंकां तिडो गेले म्हणून ती गाडी मारल्यान घसीत घेवन गेले कित्या खातीर तोंडाक तोंड लागले जस्ट गाडी पार्क केल्ली आनी गाडी रिवर्स घेतले तेका लागून इश्यू जाला थँक्यू